माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र सावंत यांचे अमृतवाडी येथे अपघाती निधन. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र शाहू सावंत वय वर्षे 30 यांचे अपघाती निधन झाले. जतला जात असताना अमृतवाडी फाट्याजवळ उसाच्या ट्रकला धडक झाली. डोक्याला जास्त मार लागल्याने जागेत या ठिकाणी जादा रक्तस्राव झाला. त्यांचा जागीच मृत्यू झाला. माडग्याळ तालुका जत येथे त्यांचे शाहू ज्वेलर दुकान आहे, ते त्याचे मालक आहेत. आज जत येथून काही मटेरियल आणण्यासाठी ते कामानिमित्त जात असताना अमृतवाडी फाट्याजवळ थांबलेल्या उसाच्या ट्रॅक्टरवर ते जाऊन धडकून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. ही ट्रॅक्टर बाजूला थांबली होती. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केली. जत पोलिसात रात्री उशिरा नोंद झालेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.